रामकृष्ण हरी. भाग 31वा. रामाचा नाविलाज झाला, रामाला सीतेला बरोबर घेऊन जावं लागलं. राम आणि सीता सुमित्रा मातेच्या माली गेले. सुमित्रा मातेला आलिंगन दिलं आणि सांगितलं, माते, कैकई मातेच्या आज्ञेनुसार आम्ही 14 वर्ष दंडक अरण्यामध्ये वनवास भोगण्यासाठी जात आहोत. हे लक्ष्मणाने ऐकलं. लक्ष्मण धावत पळत आला आणि सुमित्रा मातेला म्हटला, माते, मी पण माझ्या भावासोबत जाणार आहे. लक्ष्मण सुद्धा निघालेला आहे. पण सुमित्रा मातेने सांगितलं, जा लक्ष्मणा, 14 वर्षाचा काळ कुठं संपला ते पण कळू देऊ नको आणि जा, पण असं रक्षण कर का शेवट 14 वर्ष जमिनीला पाठ लावू नको, असं रक्षण कर लक्ष्मणा, तर जा. लक्ष्मणाने मान्य केलं, सुमित्रा मातेची आज्ञा मानली आणि राम, लक्ष्मण, सीता तिथून निघालेले आहेत. राम कृष्ण हरी.